विठ्ठलाच्या भेटीसाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेत. संत तुकाराम महाराजांची पालखी आज पुण्यात मुक्कामी आहे. देहूहून प्रस्थान झाल्यानंतर पालखी 2 दिवस पुण्यात मुक्कामी असते. पालखीचा मुक्काम nivdunga विठोबा मंदिरात असतो. मोठ्या संख्येनं पुणेकर संत तुकाराम महाराज पादुका दर्शनासाठी येत गर्दी करतात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी sachin jadhav यांनी.
देहूहून प्रस्थान झाल्यानंतर संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्यामध्ये मुक्कामी आहे. 2 दिवसाचा पुण्यात मुक्काम असतो, त्यातला आज खरं तर दुसरा दिवस आहे. काल रात्री पालख्या या ठिकाणी पुण्यातील नानापेठेत असलेल्या nivdunga विठोबा मंदिरामध्ये मुक्कामी आहेत. त्या ठिकाणी या पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्या दर्शनासाठी एकूणच आपण पाहतोय की मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते 24 तास या ठिकाणी दर्शन सुरू ठेवल्यामुळं दर्शनास येत आहेत. पुण्यातील पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका प्रशासन असेल, दोन्हीकडून जय्यत तयारी जी आहे ती पुण्यामध्ये करण्यात आलेली आहे. फुलांनी हे मंदिर सजवण्यात आलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की पुण्यामध्ये 2 दिवस पालख्या राहिल्यानंतर मोठ्या प्रमाणात पुणेकर जे आहेत ते पालख्यांचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. आणि आता पुण्यातील nivdunga विठोबा मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी ही रांग जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकूणच या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलिसांचा बंदोबस्त आहे, CCTV आहेत, सर्व सुरक्षेची काळजी जी आहे ती या ठिकाणी घेतली जाते. कॅमेरामॅन किरण काजळेसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.